बापूसो विधायक संस्था संचलित अनाथमतीमंत मुलाचे बालगृह शिरपूर येथील विद्यार्थ्यांनी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर श्री भगवानजी तलवारे सर यांच्या संकल्पनेतून तथा मुख्याध्यापक श्री डी एम पाटील सर यांच्या सूचनेने शेतकऱ्यांच्या कष्टातील वाटेकरी असणाऱ्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा बैलपोळा तसेच अध्यात्म भक्ती आणि संस्कृतीचे प्रतीक असलेला गणेशोत्सव सणानिमित्त बालगृहातील विद्यार्थ्यांनी बनविलेल्या सुंदर आकर्षक कलात्मक अशा बैलमूर्ती व गणेशमूर्ती यांचा स्टॉल वरझडी रस्त्यासमोर हॉटेल व्हाईट हाऊस या ठिकाणी लावण्यात आला सदरील स्टॉलचे उद्घाटन सुरेश सोनवणे पोलीस उपनिरीक्षक शिरपूर पोलीस स्टेशन पटेल यांचे संपादक संजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी श्री नाशिर पठाण पोलीस कॉन्स्टेबल उपस्थित होते मान्यवरांच्या हस्ते फित कापून स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले सुरेश सोनवणे संजय पाटील या मान्यवरांनी या प्रसंगी संस्था राबवत असलेले उपक्रम व कार्याचे कौतुक का केले सर्व उपक्रमाला कला शिक्षक राकेश पाटील योगेश दाभाडे योगेश पाटील रवींद्र पाटोळे यांचे सहकार्य लाभले तसेच या प्रसंगी बालगृहाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते आज आपल्या शिरपूर तालुक्यातील कैलासवाशी बापू विधायक संस्था संचालित अनाथ मतीम्य मुलांचे बालगृह शिरपूर येथील अनाथ मतिमंद मुलांनी आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि ह्या देशातील या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा सण शेतकऱ्यांसाठी म्हणजे बैलपोळा असतो त्या निमित्त आपल्या या निरागस बालकांनी आपल्या हस्तकलेच्या कौशल्यातून उत्कृष्ट असे बैलमूर्ती तयार केलेले आहे आणि त्यांनी विविध अशा रंगकलेने त्या बैलांची रंग सजावट करून त्या बैलांनी बैलांची विक्रीसाठी स्टॉल लावलेले आहेत त्यांनी या स्टॉलच्या उद्घाटनासाठी आपले शेरपूर तालुक्यातील पोलीस उपनिरीक्षक सुरेश सोनवणे सरांच्या हस्ते आपण रेबिन कापून त्या स्टॉल संजय पाटील सरांनीही खित कापून या स्टॉलचे उद्घाटन केले आहे तसंच आपला महाराष्ट्रातील एक सण म्हणजे गणेशोत्सव त्या निमित्तानेही या बालकांनी आपल्या हस्तकलेच्या माध्यमातून उत्कृष्ट अशी गणेश मूर्ती तयार करून त्यांचा आपण स्टॉल लावलेला आहे ते आपण या सगळ्यांनी मिळून या विद्यार्थ्यांना व्यवसाय शिक्षणासाठी आवड निर्माण करून त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहित करण्यासाठी आपण हा स्टॉल लावलेला आहे शिरपूर नगरीतील लोकांना आवाहन करण्यात येते की आपल्या अनाथ मुलांनी बनवलेल्या मूर्त्या घेण्यासाठी आय डी बी आय बँक समोर आपला उत्कृष्ट असा स्टॉल लावलेला आहे तरी सर्वांनी भेट देऊन एकदा आमच्या मुलां विद्यार्थ्यांचं प्रोत्साहन वाढण्यासाठी एक भेट द्यावी नम्र